नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश आजगुडे, adhunik sheti ani udyog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, सध्या पीक विमा असेल, अनुदान असेल, नुकसान भरपाई असेल किंवा पीक कर्ज असेल, या गोष्टींचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला ई पीक पाहणी करणं हे गरजेचं झालेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता, गेल्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली होती, तरीसुद्धा अशी शेतकऱ्यांची नावं हे अनुदानाच्या यादीमध्ये दिसत नाही आहेत. तर मित्रांनो, आपण ई पीक पाहणी केल्यानंतर आपल्या सातबाऱ्यावर काही वेळा तांत्रिक अडचणीमुळे ई पीक पाहणी आपली पूर्ण होत नाही आणि सातबाऱ्यावर त्याची नोंद येत नाही. तर मित्रांनो, आपली ई पीक पाहणी झालेली आहे की नाही याची खात्री करणं आपल्याला गरजेचं आहे. एकदा तारीख संपल्यानंतर परत आपल्याला ई पीक पाहणीची नोंद करता येत नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली असेल, ती ई पीक पाहणी तुमची यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे की नाही हे फक्त 2च मिनिटात आपण आपल्या मोबाईलमध्ये चेक करू शकतो. ते कसं चेक करायचं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी पाहता येतील. चला तर मित्रांनो, आपण ई पीक पाहणी आपल्या मोबाईलमध्येच कशी पाहायची याचे दोन पर्याय आपण पाहणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपल्या मोबाईलमध्ये असले ई पीक पाहणीचं ॲप आपल्याला ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर जर तुम्ही अगोदरच ई पीक पाहणी केलेली असेल तर होम स्क्रीन तुमच्यासमोर ओपन होणार आहे. काही जणांच्या मोबाईलमध्ये अशी होम स्क्रीन ओपन होईल, काही जणांच्या मोबाईलमध्ये याच्या पाठीमागची जी प्रोसेस असेल ती ओपन झाली तर ती प्रोसेस गट नंबर वगैरे निवडून शेतकऱ्याचं खातेदाराचे नाव निवडून माहिती भरायची आहे आणि त्याच्यानंतर होम स्क्रीन जी ओपन होते तर ह्या होम स्क्रीनवरती 6 टॅब दिलेले आहेत. त्याच्यापैकी आपल्यासाठी कामाचा जो टॅब असणार आहे तो म्हणजे सर्वात शेवटी खाली असणारा गावाचे खातेदारांची पीक पाहणी या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता, तुम्ही जे गाव निवडलेलं असेल किंवा तुमचं क्षेत्र ज्या गावामध्ये असेल त्या गावातील सर्व शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी आलेली आहे. यादी पाहत असताना काही शेतकऱ्यांची नावं पाहू शकता तुम्ही. काही शेतकऱ्यांच्या नावापाठीमागे हे पांढऱ्या रंगाचं बॅकग्राऊंड दिसत आहे, काही जणांच्या पाठीमागे हिरव्या रंगाचं बॅकग्राऊंड दिसत आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये या नावांच्या पुढे डोळ्याचं चिन्हसुद्धा दिसत आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पाहायचं झालं तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली असेल अशा शेतकऱ्यांची नावं असेल त्याच्या पाठीमागं हिरवा रंग येणार आहे, तर त्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली आहे असं समजावं. ज्याच्या पाठीमागं पांढरा बॅकग्राऊंड असेल अशा शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली नाही असं समजू शकतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण हिरव्या रंगाच्या पुढे जे डोळ्याचं चिन्ह आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जी पिकाची माहिती असेल भरलेली ती माहिती या ठिकाणी दिसणार आहे. हे आपण कट करूया आणि पांढरं नावाचं जे आहे, पांढरं बॅकग्राऊंड असलेलं नाव आहे त्याच्या पुढं आपण एकदा क्लिक करून पाहूया डोळ्याच्या चिन्हावरती. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी डोळ्याच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर पिकांची माहिती उपलब्ध नाही, म्हणजेच या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही असं आपण समजू शकतो. ही एक पहिली पद्धत आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव हुडकायला थोडा वेळ लागू शकतो, तर याच्यासाठी तुम्ही दुसरी एक पद्धत वापरू शकता. त्याच्यासाठी याच्या खाली होम स्क्रीनचं बटन दिसत आहे, खाली होम नाव दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. परत आपण होम स्क्रीनवर आलेलो आहे. होम स्क्रीनवर आल्यानंतर जो 2 नंबरचा टॅब आहे पीक माहिती नोंदवा, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर सुद्धा तुम्हाला ही जी स्क्रीन समोर दिसते याच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमची माहिती पाहू शकणार आहात, भरलेली माहिती. तर वरच्या कडेला शेतकऱ्याचं नाव दिसतं, त्याखाली तारीख दिसते आणि त्याच्याखाली दोन पर्याय आहेत, पीक पेरणीची माहिती भरा आणि त्याच्यानंतर एक पर्याय आहे पिकांची माहिती पहा. या पर्यायावरती आपण जर क्लिक केलं तर आपल्याला थोडक्यामध्ये आपल्या शेतामध्ये जे पिकाची आपण ई पीक पाहणीद्वारे नोंद केलेली आहे ते पूर्ण माहिती या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी जर तुमची माहिती दिसत असेल तर तुमची ई पीक पाहणी झालेली आहे असं आपण गृहीत धरू शकता. तर मित्रांनो, तुमचीसुद्धा ई पीक पाहणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे का हे तुम्ही परत एकदा जाऊन चेक करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांसोबत सुद्धा शेअर करा.